कॉलेजमध्ये गेल्यानंतर म्हणजे शिकण्याचा मोटिव्ह माझा तसा फारच नव्हताच. शाळेत कॉलेजमध्ये गेल्यानंतर जास्त टाइमपासच करायचा आणि मुलींबरोबर फिरण्याचा प्रयत्न करायचा. पण मी खूप लाजरा होतो. म्हणजे मी खूप आज आत्ता मी बदललो आहे खूप, पण there was a time जेव्हा मी मुलींशी बोलायला सुद्धा घाबरायचो. So I used to be very scared. मग त्यामुळे दोन तीन मुलींवर लाईन मारायचो, परंतु त्यांना सांगणं इम्पॉसिबल होतं because I couldn't do it. So it was a funny thing. So आवड तर सगळ्यांनाच असते की अरे वा वा, छान सुंदर मुलींबरोबर फिरायचं, but not that it always happens. But yeah, I love to being with girls. कॉलेजमध्ये असताना सुद्धा मला मी ते बरेच वर्ष जपून ठेवलेल्या होत्या. नंतर माझ्या बायकोने ते फाडून टाकले. इतके लेटर्स होती, इतकी लेटर्स होती आणि काही वाटेल ती लेटर म्हणजे माझ्या हृदयाला पडलेलं भोक आहे आणि हे आणि ते, म्हणजे अशी लेटर्स मला आलेली होती. कारण मी पार्ला कॉलेजचा स्टुडंट होतो, पार्ला ईस्टचा. सो तेव्हा पार्ला कॉलेजमध्ये मुलांचा एंट्रन्स वेगळा, मुलींचा एंट्रन्स वेगळा असा. मला माहीत नाही तुम्ही कोणी पार्ल्याचे आहात का? नाही. Okay. So so it was a very conservative college. तेव्हा इंटरॅक्शन पण तसं फार कमी होतं. पण माझ्या आयुष्यात मग तशा असे पत्र आणि हे आणि ते सगळी बरीच झाली. पण माझी बायको पण त्याच कॉलेजमधली, सो आमचं लव्ह अफेअर आणि we met in the college आणि before I could know it I was married. त्यामुळे नंतर काही चान्सच नाही मिळाला करण्याचा. सी, माझी बायको म्हणजे तिचं माहेरचं आडनाव जोशी, ब्राह्मण कुटुंब, आणि ती तिची मोठी बहीण आणि आई. So her father passed away early. Coming from a very simple family. तर द प्रेम झाल्यानंतर ती सिम्पल आहे नाही सिम्पल हा प्रश्न नसतोच आणि उद्भवत पण नाही आणि बघू पण नाही त्याच्याकडे. सो we वर आता कसं विचारायचं, आणि मी सुद्धा तसा फार आउटस्पोकन नव्हतो कधीच. So though I came from a family of actors, तरीसुद्धा मला ते भीतीच वाटायची. पण आरतीला जेव्हा, आरती तिचं नाव, तेव्हा जेव्हा तिला मी प्रपोज करायचं ठरवलं तेव्हा गाडी, आणि तेव्हा गाडी घेऊन जायचं म्हणजे बाबांना सांगून की बाबांना न कळत गाडी काढायची असं असायचं. सो ती गाडी घेऊन कॉलेजमध्ये आलो, तिला गाडीत बसवलं, जुहू जुहू बीचला गोदरेजचा बंगला जिथे आहे तिकडे ती गोडी, तेव्हा तिथे काहीच वस्ती नव्हती, ऑलमोस्टली काही नव्हतं. तर तिथे गाडी घेतली आणि म्हणजे थरथरत होतो मी सुद्धा थरथरत होतो, maybe she was very scared. आणि हात धरला, म्हटलं I love you, that was it. आणि she started crying. तर मला कळलंच नाही की काय चूक केली मी, काय म्हणजे मी असं विचारायचं होतं की I should have asked some other way, what was the way to do it. पण she was scared initially, कारण in her life her father passed away early, so there were things that she was feeling this thing about. तर ते सगळं झालं, पण yeah, so she said yes, झालं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.